कोणाला वाटतं की आपल्या शरीरामध्ये कॅन्सरसारखे रोग व्हावेत, आपलं कोलेस्ट्रॉल भरपूर वाढावं, आपल्या रक्तातली शुगर लेवल हाय व्हावी, आपल्या स्किनचं टेक्स्चर खराब व्हावं, त्यावर भरपूर पिंपल्स यावेत, असं कुणालाच वाटत नाही. ज्याला त्याला प्रत्येकाला हेल्दी आयुष्य जगायला आवडतं. म्हणूनच अशा कोणत्या बारीक सारीक गोष्टी आहेत ज्याचा उपयोग तुम्ही रोजच्या आयुष्यात करून तुमचं जगणं असो, तुमची लाईफस्टाईल असो, अजूनच हेल्दी बनवू शकता. याची माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजचा विषय असणार आहे नारळ पाणी पिण्याचे 5 फायदे. ही एक अशी चांगली सवय आहे ज्याच्या रोजच्या वापरामुळे तुम्ही छोट्यातला छोटा आजार ते गंभीर आजारांपर्यंत सगळ्यावर आराम मिळवू शकता. नारळ पाणी हे एक असं गेम चेंजर ड्रिंक आहे जे फक्त तुमची त्वचाच स्वच्छ करायला मदत नाही करत, तुमच्या केसांच्या वाढीपासून ते केस मेंटेन करण्यापर्यंत, एनर्जी लेवल हाय करण्यापासून शरीर डिटॉक्स करण्यापर्यंत, अगदी गंभीर आजार जसं मधुमेह, हृदयविकाराचा धोका टाळण्यापर्यंत अशा कितीतरी आजारांवर या नारळ पाण्याच्या पौष्टिक गुणधर्मामुळे तुम्हाला आराम मिळू शकतो. चला बघूया नारळ पाणी पिण्याचे डिटेलमध्ये फायदे. फायदा नंबर पहिला, हायड्रेशन. नारळ पाणी हे एक असं liquid आहे ज्यामध्ये natural electrolytes असतात जे नैसर्गिकरित्या शरीराला एनर्जी देतात. यामध्ये sodium, potassium, magnesium, calcium यांचा समावेश असतो. हे घटक आपल्या शरीराला हायड्रेट करायला खूप मदत करतात. सोबत तुमच्या स्किनवर जर सतत सूज येत असेल, स्किन पटकन इरिटेट होत असेल, अगदी तुम्ही जरी उन्हात बाहेर पडलात तर स्किनवर लाल पॅचेस पडत असतील तर तुम्ही नक्की तुमच्या डेली रुटीनमध्ये नारळ पाण्याचा समावेश करा. सोबत नारळ पाणी हे व्हिटॅमिन सीचा इतका उत्तम स्रोत आहेत ज्यामुळे तुम्हाला भरपूर अँटीऑक्सिडंट्स मिळतात. तुमचं शरीर डिटॉक्स व्हायला मदत होते. फायदा नंबर दुसरा, वजन कमी करण्यासाठी. नारळाच्या भरपूर पाण्यामध्ये खूप कमी कॅलरीज मिळतात. अगदी तुम्ही एका नारळाचं पाणी जरी प्यायलात तर तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटतं, तुमची भूक कमी होते. मुळात कॅलरीजच कमी असल्यामुळे शरीरामधला कॅलरी इंटेकसुद्धा कमी राहतो. थोडक्यात जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही नक्की नारळ पाण्याचा समावेश तुमच्या डेली रुटीनमध्ये करा. फायदा नंबर तिसरा, कित्येक आजारांवर प्रभावी. Coconut water म्हणजेच नारळ पाणी हे डायरिया आणि किडनी स्टोनसारखे जे पोटाच्या संबंधित रोग आहेत, तसेच मधुमेह आणि हृदयविकार यांसारख्या रोगांवर खूप गुणकारी आहे. मी अजून एक्सप्लेन करून सांगते. ज्यावेळेस आपल्याला डायरियासारखा आजार होतो त्या दरम्यान शरीराला सगळ्यात जास्त गरज असते हायड्रेशनची. हायड्रेशन करण्यासाठी नारळ पाण्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम याचसोबत लोह आणि सोडियमसारखे चांगले गुणधर्म आहेत जे पिल्यामुळे आपलं शरीर रिहायड्रेट होऊन रोगप्रतिकारशक्ती वाढते. फायदा नंबर चौथा, केसांसाठी आणि स्किनसाठी उपयोगी.
नारळ पाण्यामध्ये केस वाढीस लागण्यापासून ते केस मेंटेन होण्यापर्यंत भरपूर पोषक तत्व आहेत. या पाण्याच्या रोजच्या पिण्यामुळे आपले केस तर मुलायम राहतातच, केसांचं व्यवस्थित पोषणसुद्धा होतं. अगदी स्किनसुद्धा मुलायम राहते आणि शायनिंग करते, कारण या पाण्यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर असतात. सोबत अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल सारखे गुणधर्मसुद्धा या पाण्यामध्ये आहेत, ज्यामुळे आपल्या स्कॅल्पवरची जळजळ आणि स्किनवरचे पिंपलसुद्धा कमी होतात. फायदा नंबर 5, स्ट्रेस आणि हँगओव्हरपासून मुक्तता मिळवण्यासाठी. आपल्या पिढीमध्ये थकव्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. स्ट्रेस पण प्रत्येकालाच असतो, मग तो घरातला असो, ऑफिसमधला असो, पर्सनल असो किंवा काही नात्यांमधला असो. आणि हा स्ट्रेस रिलीज करण्यासाठी नारळ पाण्यामध्ये उच्च पोषक तत्व आणि चांगले गुणधर्म आहेत. खनिजेसुद्धा भरपूर आहेत, ज्यामुळे आपल्या शरीराला शांतता मिळते. शरीर शांत होऊन स्ट्रेस रिलीज व्हायला मदत होते. जे लोक वारंवार अल्कोहोल कन्झ्युम करतात, थोडक्यात मद्यपान करतात, त्यांना हँगओव्हर होतो. आता हँगओव्हर म्हणजे काय, तर दारूच्या सेवनानंतर होणारी डोकेदुखी किंवा जाणवणारा थकवा. तुम्ही जर नोटीस केला असेल, जे लोक वारंवार दारू पितात, रोज अल्कोहोल पितात, त्यांची भूकही अतिशय कमी असते, ज्यामुळे बरेचदा रक्तातली साखर अजूनच कमी होते. आणि अशा प्रकारचा हँगओव्हर तुम्हाला कमी करायचा असेल, थोडक्यात डोकेदुखी आणि थकवा दूर करायचा असेल, तर तुम्ही नारळ पाणी नक्की प्या, कारण या पाण्यामध्ये शरीराला एका प्रकारची नैसर्गिक ऊर्जा मिळते, ज्यामुळे आपलं शरीर हायड्रेट होऊन शरीरामधलं इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण वाढवलं जातं आणि शरीरातल्या रक्तातल्या साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते. आता या फायद्यानंतर आपण नारळ पाण्याच्या अतिरिक्त वापरामुळे काय काय तोटे होतात किंवा नारळ पाणी रोज किती प्रमाणात शरीराला दिलं पाहिजे हे बघूयात. नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे खूप चांगले गुणधर्म आहेत. हे गुणधर्म आपल्या शरीराला अपेक्षेपेक्षा जास्त पुरवले गेले तर आपल्याला डायरिया होऊ शकतो. शिवाय रक्तातली साखरसुद्धा वाढू शकते, किडनीवर प्रेशर येऊ शकतं. अगदी जरी तुम्हाला सर्दी झालेली असेल, कफ झालेला असेल, अशा वेळेस जर तुम्ही अतिरिक्त प्रमाणात नारळ पाणी पिलत तर तो सर्दी असो, कफ असो वाढू शकतो. म्हणून दिवसातून फक्त एका नारळाचं पाणी म्हणजेच 2 कप नारळ पाणी आपल्या शरीराला पुरेसं आहे. नारळ पाणी पिताना काही बेसिक गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यावी लागते, ज्यामुळे तुम्हाला या पाण्याचे साईड इफेक्ट जाणवणार नाहीत. त्यातला पहिला पॉईंट, रिकाम्या पोटी नारळ पाणी प्या. दुसरा पॉईंट, एका वेळेस एकच नारळ पाणी फायद्याचं. तिसरा पॉईंट, पचायला जड असणाऱ्या पदार्थांसोबत नारळ पाणी पिणं टाळा. चौथा पॉईंट, साखर घालून नारळ पाणी पिणं टाळा. आणि पाचवा पॉईंट, स्टोअर केलेलं नारळ पाणी टाळा. तर ही होती नारळ पाणी संबंधित संपूर्ण माहिती, ज्यामध्ये आपण फायदे पाहिलेले आहेत, तोटे पाहिलेले आहेत, हे पाणी पिताना अशा कोणत्या बेसिक गोष्टींची काळजी घ्यावी लागते याची सुद्धा माहिती घेतलेली आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.